पुकार.
उद्या फायनल आहे, त्यामुळं
अक्षय साळवी आणि सर पाटील सर हा बत्तीस आणि हर्षवर्धन पठाडे अहमदनगर तांबडी पट्टी बांधून जवळ या आणि विशाल कोकरे सातारा निळी पट्टी.
त्याच्या अगोदर सगळं आपल्याला आटोक्यात आणायचंय, नोंद घ्या.
आणि third and final call Akshay Salvi Kolhapur गैरहजर, एकनाथ बेंद्रे सोलापूर यांना पुढे चाल. हर्षवर्धन पठाडे अहमदनगर तांबड्या पट्टीमध्ये
अतुल डावरे,
आणि विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये.
चला लाल पट्टी बांधा, आखाड्याजवळ या.
दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
उदयराज वाघमारे सोलापूर निळीपट्टी आखाड्याजवळ या.
नाथा पवार सांगली तयार, मुतंजर सरनोबत धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अतुल डावरे,
कुस्ती सुरू होते.
दोन्ही पैलवान आखाड्याजवळ या. अमित गायकवाड पुणे जिल्हा लाल पट्टी विरुद्ध विजय पवार अहमदनगर निळीपट्टी.
हर्षवर्धन पठाडे हात वर करा हर्षवर्धन विशाल कोकरे सातारा. विशाल.
हो वा शबास, अशी काटे की टक्कर पहा. शून्य चार गुण फलक. तीन तीन मिनिटाच्या दोन राऊंड मध्ये सर्व काही करायचंय आणि तासन तास चालणार मल्लयुद्ध. आता काळ बदलला, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि म्हणून.